जय जय रघुवीर समर्थ. कोणीतरी खूप छान गोष्ट सांगितली आहे की जर आवाज मोठा असेल तर काही लोक ऐकतात, पण जर बोलणं चांगलं असेल तर अनेक लोक ऐकतात. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनेलवर मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर जाणून घेऊया एक छोटीशी कथा. ही गोष्ट एका 24 वर्षाच्या मुलाची आहे, जो एका साहेबासाठी काम करत होता. त्याचे आई वडील या जगात नव्हते. त्याचे जीवन खूप अडचणीतून चालले होते. तो रोज जायचा, पैसे कमवायचा, घरी यायचा, जेवण बनवायचा, खायचा आणि झोपायचा. एके दिवशी त्याने पाहिलं की त्याने 4 चपात्या आणि भाजी बनवली आणि हात धुवून परत येईपर्यंत तिसरी चपाती गायब झाली होती. दुसऱ्या दिवशीही असंच घडलं. तिसऱ्या दिवशी त्याने काळजीपूर्वक पाहिले आणि एका उंदराला पकडले. एक मोठा उंदीर चपाती घेऊन जात होता. त्याने उंदराला पकडले तेव्हा उंदीर म्हणाला, भावा, माझ्या नशिबातलं तू का खायला? मला माझी चपाती घेऊन जाऊ दे. मग मुलगा म्हणाला, अरे माझ्याकडे पण जास्त पैसे नाहीत, मी फक्त 4 चपात्या बनवल्या आहेत आणि त्यातली पण एक चपाती तू घेऊन जात आहेस. मग मी काय करू? माझ्या आयुष्याने मला लाचार करून ठेवलं आहे. त्यावर उंदीर म्हणाला, तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुला एक व्यक्ती देऊ शकतो. मुलाने विचारले, तो व्यक्ती कोण आहे? उंदीर म्हणाला, ते गौतम बुद्ध आहेत. त्यांच्या आश्रमात जा आणि त्यांना तुझ्या जीवनाबद्दल विचार. ते तुला मार्ग दाखवतील की पुढे आयुष्यात करायचं काय आहे. मुलगा म्हणाला, ही तर छान गोष्ट आहे. त्याने उंदराचे म्हणणे ऐकले आणि गौतम बुद्धांना भेटायला निघाला. त्याने साहेबाकडून 5 दिवसांची रजा घेतली. रस्ता खूप लांब होता. रात्र झाली आणि रात्र झाल्यामुळे तो पुढचं काहीच पाहू शकत नव्हता. त्याला थोड्या अंतरावर एक वाडा दिसला. तो तिथे गेला आणि त्याने आश्रय मागितला. वाड्याच्या मालकिनीने विचारले, बाळा, तू कुठे चालला आहेस? तर मुलगा म्हणाला, मी गौतम बुद्धांच्या आश्रमात त्यांना भेटायला जात आहे. तेच मालकीण म्हणाली, तू खूप चांगल्या ठिकाणी जात आहेस. गौतम बुद्धांकडून माझ्या एका प्रश्नाचं तू उत्तर घेऊ नये, जर त्यांनी उत्तर दिलं तर. मुलगा म्हणाला, नक्कीच मी तुमचा प्रश्न विचारेन. सांगा, तुमचा प्रश्न काय आहे? मालकिनीने सांगितले, बाळा, माझी 20 वर्षांची मुलगी आहे. ती 20 वर्षापासून एकही शब्द बोलली नाही. ती बोलू शकत नाही. तू फक्त त्यांना विचार की माझी मुलगी कधी बोलेल. हे बोलत असताना त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. मुलगा म्हणाला, आई, काळजी करू नका, मी जाऊन तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्कीच घेऊन येईन.
मुलगा दुसऱ्या दिवशी निघाला. रस्ता खूप लांब होता. त्याला रस्त्यात मोठमोठे डोंगर लागले. उंच डोंगर, बर्फाने व्यापलेले डोंगर. त्याला रस्ता कसा पार करावा हे समजत नव्हते. खूप उशीर होईल. तेव्हा त्याला एक जादूगर दिसला, जो तिथे बसून ध्यान करत होता. तो जादूगाराकडे गेला आणि त्याला विचारले, मला गौतम बुद्धांना भेटायला जायचं आहे. रस्ता तर खूप कठीण दिसत आहे. मी तो कसा पार करणार? जादूगर म्हणाला, तू गौतम बुद्धांना भेटायला चालला आहेस. माझ्या प्रश्नाचे उत्तर घेऊन ये. मग मी हा डोंगर लवकरात लवकर पार करायला तुला मार्ग सांगेन. मुलगा म्हणाला, तुमचा प्रश्न काय आहे? जादूगर म्हणाला, स्वर्गात जाण्यासाठी मी हजारो वर्षांपासून या डोंगरावर ध्यान करत आहे. मी स्वर्गात केव्हा जाईल हे मला समजत नाही. मुलगा म्हणाला, ठीक आहे, मी तुझ्या प्रश्नाचे उत्तर घेऊन येईन. जादूगाराने काठी फिरवली आणि मुलाला डोंगर पार करून दिला. आता तो माराणात पोहोचला होता. तिथं एक मोठी नदी होती. मुलाला पुन्हा समस्या आली की नदी कशी पार करायची. तेव्हा तिथे त्याला एक मोठा कासव दिसला. त्याने कासवाला मदत मागितली, मला तुझ्या पाठीवर बसून ही नदी पार करायला मदत कर. कासव म्हणालं, ठीक आहे. जेव्हा तो नदी पार करत होता तेव्हा कासवाने विचारले, तू कुठे चालला आहेस? मुलगा म्हणाला, मी गौतम बुद्धांना भेटायला चाललो आहे. कासव म्हणाले, वा मित्रा, तू तर खूप चांगल्या ठिकाणी चालला आहेस. एक काम कर, माझ्या पण एका प्रश्नाचं उत्तर तू गौतम बुद्धांकडून घेऊन ये. मुलगा म्हणाला, तुमचा पण प्रश्न सांगा. कासव म्हणाले, मी 500 वर्षापासून याच नदीत आहे. मी ड्रॅगन बनण्याचा प्रयत्न करत आहे. मी कधी ड्रॅगन बनेन बस एवढंच तू त्यांना विचारू नये. मुलगा म्हणाला, ठीक आहे. मुलगा गौतम बुद्धांच्या आश्रमात पोहोचला. तिथं प्रवचन चालू होतं. प्रवचन संपलं. गौतम बुद्ध म्हणाले, प्रत्येकजण मला प्रश्न विचारू शकतो, पण फक्त 3 प्रश्नांचीच उत्तरं दिली जातील. आता मुलाच्या समोर समस्या निर्माण झाली. कुणाचा प्रश्न विचारायचा आणि कुणाचा प्रश्न सोडायचा. मुलगा विचार करू लागला. सर्वप्रथम त्याला वाड्याची मालकीण आठवली. त्याला वाटलं ती आपल्या मुलीसाठी उपचार करायचा प्रयत्न करत आहे, पण तिची मुलगी बोलत नाही आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. त्यांचा प्रश्न विचारणं महत्त्वाचं आहे. दुसऱ्या वेळी त्याच्या डोक्यात जादूगराची प्रतिमा आली. जादूगर बर्फाच्या डोंगरामध्ये हजारो वर्षापासून ध्यान करत आहे. तिसऱ्या वेळी त्याच्या मनात कासवाची प्रतिमा आली, जो 500 वर्षापासून नदीत ड्रॅगन बनण्याचा प्रयत्न करत आहे. मग त्याच्या डोळ्यासमोर स्वतःची प्रतिमा आली. जो काम करत होता, खात होता. त्याने विचार केला, मी काम करतोय, खातोय, माझं सगळं व्यवस्थित चाललंय. मी थोडी अधिक मेहनत करेन आणि काहीतरी नक्कीच बदलेल. पण या तिघांच्या आयुष्यात बदल घडवणं गरजेचं आहे.
मला ह्या तिघांचे प्रश्न विचारणं महत्त्वाचं आहे. मुलाने त्या तिघांचे प्रश्न गौतम बुद्धांना विचारले. गौतम बुद्धांनी प्रथम वाड्याच्या मालकिनीच्या प्रश्नाचे उत्तर दिले. ते म्हणाले, ज्या दिवशी त्या मालकिनीच्या 20 वर्षाच्या मुलीचं लग्न होईल त्याच दिवशी ती मुलगी बोलू लागेल. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देताना गौतम बुद्ध म्हणाले, जादूगराला सांग त्याने आपली जादूची काठी सोडावी. ज्या दिवशी तो जादूच्या काठीचा त्याग करेल त्याच दिवशी तो स्वर्गात जाईल. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर कासवाबाबत होतं. गौतम बुद्ध म्हणाले, कासवाला सांग त्याने आपली कवच काढून टाकावं. ज्या दिवशी तो कवच काढेल तेव्हाच तो ड्रॅगन बनेल. मुलाने नमस्कार केला आणि परत निघाला. वाटेत तो कासवाला भेटला. त्याला सांगितलं, गौतम बुद्ध म्हणाले आहेत की तू आपली कवच काढून टाक. कासवाने जशी कवच काढली तसेच मोती बाहेर पडले. कासव म्हणाले, हे मोती मी काय करणार? त्याने ते मोती मुलाला दिले आणि तो ड्रॅगन बनला. मुलगा पुढे गेला आणि जादूगराला भेटला. त्याने जादूगराला सांगितलं, तुला आपली काठी सोडावी लागेल, तेव्हाच तू स्वर्गात जाऊ शकशील. जादूगर म्हणाला, ही काठी घे, आता मी स्वर्गात जाईन. जादूगर स्वर्गात गेला. आता तिसऱ्या प्रश्नाची वेळ आली. तो वाड्यावर गेला जिथे मालकिनीने प्रश्न पाठवला होता. तो मालकिनीकडे गेला आणि म्हणाला, मालकीन, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं आहे. ज्या दिवशी तुमच्या 20 वर्षाच्या मुलीचं लग्न होईल त्या दिवशी ती बोलू लागेल. मालकीन म्हणाली, काय कमाल आहे, मग वेळ कशाची? वर तर माझ्यासमोरच बसला आहे. तुझ्यापेक्षा चांगला मुलगा कोण असू शकेल? मुलाला बोलावलं. मुलीने मुलाला पाहिलं, मुलाने मुलीला पाहिलं. त्यांचं लग्न झालं आणि जसं मुलीचं लग्न झालं, मुलगी पहिल्यांदाच बोलली, तू तोच मुलगा आहेस जो त्या रात्री आमच्या घरी आला होतास. मुलगी बोलू लागली. मुलाच्या आयुष्यात धन आलं कारण मोती मिळाले. जादूगराची काठी मिळाली म्हणजेच त्याला ताकद मिळाली आणि मुलीशी लग्न झालं. मुलाचं आयुष्य बदललं, फक्त यासाठीच की त्याने स्वतःचा प्रश्न सोडून दिला होता. या जगात जहाज जेव्हा किनाऱ्यावर असतं तेव्हा ते सुरक्षित असतं, म्हणजेच सर्वात सुरक्षित असतं. पण दुसऱ्या किनाऱ्यावर जाण्यासाठी त्याला हा किनारा सोडावाच लागतो. लाटांशी लढावं लागतं, टक्कर द्यावी लागते. जोपर्यंत त्या मुलाने स्वतःचा प्रश्न सोडून दिला नव्हता तोपर्यंत त्याला उत्तर मिळालं नव्हतं. मित्रांनो, ही छोटीशी गोष्ट आयुष्यात एक मोठा धडा शिकवते, एक मोठा धडा शिकवते. जर काहीतरी मोठं करायचं असेल तर त्या वाईट सवयींना सोडा. सकाळी लवकर उठायला सुरुवात करा. तुमच्या आयुष्यातील वाईट सवयी दूर करा, तेव्हाच तुम्ही काहीतरी मोठं करू शकाल. मित्रांनो, आयुष्यात असं काहीतरी करा जे तुमचं पाहून जगाला करावंसं वाटेल. जय जय रघुवीर समर्थ.